गणगणगणात बोते. तर स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग, कसे आहात सर्व? मस्त ना? तर हे काय नवीनच, तर बघा नवीनच काहीतरी आहे. मी आज करणार होती कॉर्न भजी. हे बोलले, अगं पावसाचे दिवस आहे, काहीतरी छान छान असं कर, सारखं सारखं तेच कॉर्नचे उकडलेले कॉर्न करून देते, हे काहीतरी असं नवीन कर ना ह्याचं. म्हटलं चला ठीक आहे करूया. तर मी पण त्यांचं चॅलेंज एक्सेप्ट केलं आणि म्हटलं चला आज करूनच दाखवते. तर बघा मी घेतलेले आहे कॉर्न, नंतर तांदळाचं पीठ, बेसन पीठ, लाल तिखट मिरची, कोथिंबीर, कांदा, मीठ हे असे सर्व घेतलं आणि पाणी घेतलेलं होतं. तर एका बाउलमध्ये कॉर्न टाकून घेतले, नंतर त्याच्यात कांदा आणि जे सामग्री आपण घेतलेलं होतं बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर हे त्यात ॲड करून घेतलं. नंतर त्याच्यात लाल तिखट मिरची, मसाला थोडासा आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं होतं. वरून छान अशी कोथिंबीर घेतली त्याच्यामध्ये. नंतर त्यांना छान असं एकजीव करून घेतलं, कारण की ते एकजीव छान केलेल्यावरती सर्व याला छान लागेल असं. नंतर थोडंसं गरम तेल असं टाकून घेतलं त्याच्यामध्ये. नंतर थोडं थोडं पाणी टाकत टाकत त्याला छान एकजीव केलं. डायरेक्ट पाणी टाकलं नाही, थोडं थोडं अगदीच नॉर्मल नॉर्मल पाणी टाकलं की जेणेकरून ते जास्त पण पातळ वगैरे नाही झालं पाहिजे असं. आणि तेल छान गरम झाल्यावरती चमच्याच्या सहाय्याने छोटे छोटे अगदी छोटे असे भजी करून घेतले त्याचे. तर बघा कसे आहेत आपल्याच कॉर्न भजी, छान ना, एकदम भारी आणि कुरकुरीत असे झालेले होते. मग तुम्ही पण करा आणि तुम्ही पण याचा आस्वाद घ्या. पावसाळ्याच्या दिवसामध्ये असं काही टेम्पटिंग खायला एकदम छान वाटतं. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये.